तर अजित पवारांनी त्यांच्या स्टाईलने दिलेली ही प्रतिक्रिया होती. पुढची बातमी शरद पवारांच्या राष्ट्रवादीची. लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांनी आघाडी घेत अजित पवारांना धक्क्यावर धक्के दिले. अजित पवारांच्या तीन बड्या नेत्यांनी साथ सोडत शरद पवारांची तुतारी वाजवण्याचा निर्धार केलाय. काही दिवसांपूर्वी nilesh lanke बीडमधील, आज बजरंग सोनवणे यांनी पुण्यामध्ये शरद पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. बीडमधून उमेदवारीसाठी त्यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. तर तिकडे भंडाऱ्याचे माजी खासदार madukar kukade यांनी शरद पवारांसोबत असल्याचं सांगितलंय. त्यामुळे जर प्रफुल्ल पटेल इथून उभे राहिले तर त्यांच्या अडचणी वाढू शकतात.
आपण जे मला संधी देता पक्षामध्ये घेऊन, ती तुमचं खरोखरच मन मोठं म्हणावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे केज तालुक्यातील, बीड जिल्ह्यातील सर्व तमाम माझे कार्यकर्ते आपल्या सर्वांच्या सोबत आहेत. आयुष्यभर मी तुमच्या सेवेत राहील. आणि मी एकच सांगेल, आज काही जास्त बोलत नाही, आज फक्त एवढंच बोलणार आहे की साहेब, मी कुठली अपेक्षा घेऊन आलो नाही. कुणी पत्रकार मला विचारतात काय कंडिशन आहे, मीडिया आज सर्व सोबत आहे. बरेच जण मीडिया म्हणतात तुमचं काय विधानसभा आहे का लोकसभा आहे. मी म्हणलं मी ज्या विधानसभेत राहतो त्या विधानसभा आमची राखीव आहे आणि तिथं आमचा उमेदवार ऑलरेडी आहे.
नाही, काँग्रेस गटाने बोललं आहे, प्रफुल्ल गटाने नाही म्हटलं.
काँग्रेसचे अजूनही तुमच्याकडे येतात की बा खासदार लढा म्हणून?
अजून कोणी थोडंसं चर्चा केली नाही आहे. आणि आपण यावेळी सांगतो की आपली विचारधारेची लढाई आहे, आपण शेतकरी प्रश्न आहेत, उद्योगाचे प्रश्न आहेत, या विषयाची लढाई मांडण्याची इच्छा करतो आपण.
तुम्ही याआधी सुद्धा प्रफुल्ल पटेल यांच्याबरोबर होते, मग आज प- परत शरद पवारांसोबत कसं काय मग?
नाही, पहिले शरद पवारांनी तिकीट दिली होती तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस एक होती, ajit pawar, sharad pawar प्रभू एक होतं आणि त्यावेळी सोबत होतो आम्ही.